तर सर, तुमचं नाव, तुमचा ॲड्रेस आम्हाला सांगा आणि आपलं थेरपी तुम्ही किती दिवसापासून घेताय आणि तुम्हाला आलेला अनुभव फक्त आम्हाला तुम्ही फक्त शेअर करा.
हं. माझं नाव आहे सतीश विजय गरडे, राहणार म्हैसाळ. मला ही स्कायलार्क वॉटर थेरपी जी आहे ती सुरू करण्याआधी मला पित्ताचा त्रास होता, परत डायजेशनचा होता, आणखीन वाताचा पण होता. ते वातामुळे माझं शरीर फार दुखायचं, छातीत दुखायचं, पाठीत दुखायचं. पण मला त्यावेळेस समजत नव्हतं की काय करायचं आता. आणि इतकी वर्ष झालं मी आता मला वाटते 5-6 वर्ष झालं दवाखान्याकडे फिरकलो सुद्धा नाही किंवा ॲलोपॅथीची कुठली एक गोळीसुद्धा घेतलेली नाही मी. त्यामुळे मला असं वाटलं की मी आता एवढं औषध वगैरे काय घेत नाही, नॉर्मल राहतो, एकदम नॅचरल हे करतो, पण तरीसुद्धा मला कशामुळे त्रास व्हायला लागला हे माझ्या लक्षात येईना झालं लवकर. आणि कसं झालं, मी शेतामध्ये काम करतोय आणि त्यामुळे तिथं थोडं थोडं स्टॅमिनासुद्धा माझा कमी झाला होता खूप काम करताना, की खूप दम लागायचा त्यावेळी. मग मला लवकर लक्षात येईना झालं होतं. मग त्यावेळी ते डॉक्टर बाबासाहेब गरडे म्हणून आहेत, त्यांनी मला सांगितलं की आपण हे स्कायलार्क वॉटर थेरपी जी आहे ती चालू करून बघूया. तर एक महिना झाला मी ते पाणी घेतोय त्यांचं आणि त्याच्यामुळे मला खूप फरक जाणवायला लागला. पहिला सुरुवातीला 8-15 दिवसानं पाणी सुरू झाल्यानंतर माझा पित्ताचा त्रास कमी झाला, डायजेशनचा त्रास कमी झाला आणि नंतर हळूहळू जसं हे वाढत गेलं तसं माझं जो वाताचा जो त्रास होता, जे अंगदुखी वगैरे होत होती तीसुद्धा कमी झाली आणि शेतामध्ये मी काम करत होतो त्यावेळी माझा स्टॅमिनासुद्धा भरपूर वाढला. आणि कसं आहे, हे पाणी आपण घेतलं तरच आपण शरीराची शुद्धी होत गेली हळूहळू आणि माझे सगळे ऑर्गन्स वगैरे व्यवस्थित आता काम करतात आणि मला निरोगी असल्याचं खूप फील येतो चांगला आणि एनर्जेटिक वाटते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एनर्जेटिक वाटते याच्यामध्ये पाण्यामुळे.
ओके, म्हणजे कोणतीही मेडिसिन न घेता तुमचे आता हे सगळे आजार किंवा सगळा त्रास तुमचा कमी झालेला आहे विदाऊट मेडिसिन.
हो. होय हो, विदाऊट मेडिसिन, फक्त पाण्यामुळे, फक्त पाणी पिऊन.
ओके, फक्त पाणी पिऊन म्हणजे एका महिन्यामध्ये आलेला रिझल्ट.
हो हो, एका महिन्यामध्ये आले रिझल्ट.
ओके, तुमचं म्हणजे एनर्जी वाढलेली आहे, परत तुमचा पित्ताचा त्रास कमी झालेला आहे, डायजेशन सिस्टम तुमची चांगली झालेली आहे आणि तुमचा जो वाताचा त्रास होता, जसं की अंगदुखी, छातीत दुखणे, छातीत दुखायचं पण तुमचं कमी आलेलं आहे.
हो. होय होय. हो. होय. होय होय.
फक्त एका महिन्यामध्ये एवढे चांगले रिझल्ट फक्त पाणी पिऊन तुम्हाला आलेले.
होय होय.
ओके, तर मला सांगा सर, बाकीच्या कस्टमरांना किंवा बाकीच्या लोकांना तुम्ही काय सजेशन द्याल?
त्यांना असं म्हणेन की तुम्ही कुठल्याही थेरपी चालू करण्याआधी आधी ही थेरपी चालू करून आधी तुम्ही स्वतः प्रयोग करून बघा, स्वतः अनुभव घ्या आणि त्यानंतर तुम्ही ठरवा की काय करायचं. कारण कसं आहे, आपलं पाणी पिऊन आपण काय साईड इफेक्ट होणार नाहीत, काय नाही.
ओके
त्यामुळे आपल्याला हे खूप सेफ आपली थेरपी आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला काय हरकत नाही. फक्त पाणी पिऊन जर आपल्याला निरोगी राहता येत असेल तर घ्यायला काय हरकत आहे.
ओके, धन्यवाद सर.
Thank you.
Okay.